तर नमस्कार मित्रांनो, प्रणव मराठी व्लॉग या यूट्यूब चॅनलवर मी तुमचे स्वागत करतो. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण एका कर्नाटका भागातील एका येड्डूर या ठिकाणातील मंदिराचा व्लॉग पाहणार आहोत. त्याआधी जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक नक्की द्या आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला, वेळ न घालवता आपण आजच्या या व्हिडिओला सुरुवात करू. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमधील मंदिर म्हणजे श्री वीरभद्र देवस्थान येड्डूरमधील जे वीरभद्रचे मंदिर आहे ते आज आपण पाहणार आहोत. तर मित्रांनो, हे कर्नाटकातील भागात आपल्याला आढळून येते. तर मित्रांनो, सर्वप्रथम आपल्याला इथे एक नदी लागते. या नदीमध्ये सर्वप्रथम भाविक भक्त मंदिराच्या दर्शनासाठी जातात. तर मित्रांनो, ही नदी म्हणजे एका कृष्णा नदीचंच मिलन झालेली असावी. मित्रांनो, या नदीमध्ये भाविक भक्त प्रथम हातपाय धुवूनच मंदिराकडे दर्शनाला जातात. भाविक भक्त त्या नदीची पूजाही करतात आणि हातपाय धुवून आत मंदिरासाठी आपण प्रवेश करणार आहोत. तर ही नदी खूप मोठी व डावीकडे वाहते. तर यामध्ये भाविक भक्त बोटीचाही वापर करू शकतात. त्यासाठी तेथे बोटी फिरवणारी माणसे आहेत. तर हे मंदिर बेळगावपासून 94 किलोमीटर म्हणजेच 28 मैल अंतरावर कर्नाटकातील कृष्णा नदीच्या जवळ वसलेले आहे आणि ही नदी कृष्णा नदीचं मिलन असेही ओळखले जाते. तर आता आपण या येड्डूर या येथील मंदिराची माहिती घेणार आहोत. तर मित्रांनो, कर्नाटकातील येड्डूर या गावात वसले असून येथे खूप मोठे भाविक भक्त जमा होतात. नदीपासून आपण मंदिराकडे जाताना आपल्याला एक छानशी गोमाताचा कळप दिसतो. त्या कळपाच्या शेजारी एक आपल्याला 3 डोक्याची मूर्ती पाहायला मिळते. 3 मुकुटाची म्हणजेच श्री शंकराची मूर्ती पाहायला मिळते व बाजूस खूप लहान व मोठ्या गायी व वासरू आहेत. त्या तेथील गोमाता म्हणून ओळखल्या जातात. त्यासमोर आल्यावर आपल्याला खूप सारे छोटे मोठे व्यापाऱ्यांची दुकाने दिसतात. त्यामध्ये नारळ विक्रेते, देवी देवतांची मूर्ती विक्रेते व लहान मुलांची खेळणी विक्रेते यांचा समावेश असतो. याच रस्त्यासमोरून आल्यावर आपल्याला एक भली मोठी कमान दिसते. या कमानीवर छोटी छोटी चित्रे रेखाटली गेली आहेत. ही पूर्णपणे हेमाडपंथी दगडी बांधकाम असलेले दिसून येते व उजव्या हाताला आणि डाव्या बाजूला लहानशा लहानशा मूर्त्या आहेत व येथून आपल्याला मंदिरात प्रवेश करू शकतो. परंतु आपण या कमानीतून प्रवेश करणार नाही. आपण या मंदिराची जी मुख्य कमान आहे तेथून आज आपण आत प्रवेश करणार आहोत.
तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, आवडल्यास लाईक नक्की करा. तर पुढे आपल्याला अजून बरेच विक्रेते दिसतात. त्यानंतर पुढे जे आत जी मेन मंदिराची कमान आहे तिथे आपण जाणार आहोत. त्याआधी आपल्याला एक दीपखांब दिसतो, तोही अमावस्या व पौर्णिमेला उजाळला जातो व हा पुरातन काळातील असावा. त्यानंतर आता आपण मंदिराच्या मूळ कमानीवर आलेलो आहोत. येथून आत आपण प्रवेश करू. तर ही कमानीवर वेगवेगळे देवतांचे शिखराचा समावेश असून खूप सुंदर व छानशी शिखराची रचना केली आहे व बाजूला लहानशी मूर्ती व वेगवेगळी छायाचित्र आहेत. आत आल्यावर आपल्याला उजव्या बाजूला भिंतीवर महादेवाची पिंडी व त्याच बाजूला अजून महादेवाच्या दोन पिंडीचे छायाचित्रण केलेले दिसून येते. खाली अगरबत्तीचा अंगारासाठी एक बारका स्टीलमध्ये एक भांडे ठेवण्यात आलेले आहे. त्यानंतर पुढे आल्यानंतर आपल्याला एक मोठाचा मोठा सोनेरी रंगाचा खांब आढळून येतो. पुढे एक मंदिराची कमान दिसून येते. ती पूर्णपणे दगडी आणि पुरातन काळातील असावी असे आपल्या मनास वाटते व त्याच्यावर तीन शिखरे असून प्रत्येक शिखराच्या मध्ये एक मंदिराच्या आकारामध्ये सोनेरी रंगाच्या मूर्त्या आढळतात व कडेला आपल्याला एक दानपेटी दिसून येते. पुढे जाण्यासाठी रस्ता आहे. त्याच रस्त्याने पुढे आल्यानंतर त्या मंदिरात आपण एका प्रवेश केल्यानंतर पुढे आपल्याला आता या मंदिराचे बांधकाम चालू आहे असे निदर्शनास आले. तर मित्रांनो, व्हिडिओ नक्की पाहायचा आणि एक चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्या एका लाईक आणि सबस्क्राईबमुळे आम्हाला अशीच प्रेरणा मिळते. तर मित्रांनो, या कमानीवर सगळीकडे कानडी भाषेत लिहिले आहे, कारण हे मंदिर कर्नाटकातच येते. त्या कमानीतून आत आल्यावर आपल्याला सगळीकडे दगडी कामकाज व मंदिराचा गाभारा अतिशय सुंदर व हेमाडपंथी पाहायला मिळतो. पुढे आल्यानंतर तिथे एक भली मोठी घंटी दिसून येते. ती खूप उंच व खूप मोठी आहे. त्याच घंटीच्या बरोबर खाली फरशीवर आपल्याला एक सोनेरी रंगाचे कासव दिसते. त्या कासवाच्या भाविक भक्त डोकं टेकवून पाया पडतात. पुढे आल्यानंतर आपल्याला एक सोनेरी रंगाचा एक लहानसा रेखीव नंदी आपणास पाहायला मिळतो. या मंदिराचे वैशिष्ट्य आणि या नंदीचे वैशिष्ट्य म्हणजे हा जे वीरभद्र देव आहे त्याचे मंदिर म्हणजे त्याची जी रचना आहे ती खाली आहे आणि हा मंदिर वर आहे. आणि या नंदीच्या शिंगातून पाहिले तर आपल्याला वीरभद्र देवाची जी पिंड आहे ते आपल्याला बरोबर त्याचे दर्शन होते.
या नंदीच्या शिंगातून पाहिलं तर आपल्याला महादेवाच्या रूपातील जो वीरभद्र देव आहे त्याचे आपल्याला दर्शन होते, असे याचे वैशिष्ट्य आहे. आता मित्रांनो, आपण खाली ज्या नंदीपासून खाली आलो की आपल्याला एक येड्डूरचे जे वीरभद्र मंदिर आहे ते तुम्हाला पुढे दिसते. तर या मंदिराचीही ठेवण शिखराने केली आहे. त्यापुढे मंदिरावर एक कमान आहे. कमानीवर भगवान शंकराची व बाजूला गणेश व बाकी देवतांची मूर्ती पाहायला मिळते व खाली वीरभद्र देवाची पिंड आहे. तर या आत जाण्यासाठी लहानशी चौकट असून ती पूर्णपणे चांदीची आहे. फक्त पुजारीच आत जाऊन त्याची पूजा करतात. जर कोणाला तिथे अभिषेक घालायचा असेल त्यासाठीही वेगवेगळी तिथे बोर्डावर माहिती लिहिली आहे, ते आपण पुढे पाहणार आहोत. तर या चौकटीतून आपल्याला एक महादेवाची मूर्ती पाहायला मिळते. त्यामागे सोनेरी रंगाचा नागाची प्रतिमा अशी फडी काढून उभारलेला व महादेवाच्या मूर्तीवर आपल्याला कलश सोनेरी रंगाचा दिसून येतो. श्री वीरभद्र देव म्हणजे तो महादेवाचीच पिंड होय. तो श्री वीरभद्र देव हा शंकराचाच एक अवतार आहे व तो तिथे पिंडीच्या रूपात आपल्याला पाहायला मिळतो. मूर्ती अतिशय रेखीव व सुंदर आहे. तर मित्रांनो, आता आपण या मंदिराच्या बाहेरील खूप सुंदर आणि पूर्ण भागाची माहिती घेऊ. त्याआधी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ मोठा जरी झाला तरी तुम्हाला मंदिराची माहिती पूर्णपणे मिळणार आहे आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, आपण आता या मंदिरातील बाहेरील आपण परिसर पाहून घेणार आहोत. तोपर्यंत मित्रांनो, मी तुम्हाला या मंदिराची माहिती व किती किलोमीटर अंतर आहे हे तुम्हाला आधी सांगतो. कर्नाटकात श्रींचे संत वीरशैव यांनी 12व्या शतकात मंदिराची स्थापना केली. पवित्र मंदिर एंडावमेंट ट्रस्टच्या गणिताचा भाग आहे आणि ते ब्राह्मण आणि वीरशैव समाजाचे आहे. काडसिद्धेश्वर गणिताचे मार्गदर्शक हे मंदिराचे प्रमुख आहेत. मंदिराचे भक्त महाराष्ट्र आणि कर्नाटक या दोन्ही राज्यात पसरलेले आहेत. काडसिद्धेश्वर मठाच्या अधिकाऱ्यांशी सल्लासलमत करून मंदिराचे अधिकारी वर्षभरातील विविध सणांवर विविध धार्मिक आणि सांस्कृतिक उपक्रम आणि विधी करतात. मित्रांनो, इथे वेगवेगळ्या पूजा आणि अर्चना केल्या जातात. तर विविध भक्तांच्या वतीने खालील पूजा तुम्हाला मी आता सांगणार आहे. अभिषेक, रुद्र अभिषेक, बुट्टी पूजा, लिंगाला दही मिसळून शिजवलेले भात देणे, एले पूजा, युद्धाची पाने वीर पक्षाच्या लिंगाला सर्वात सजावटीच्या पद्धतीने लावली जातात. अक्की पूजा, वीर पक्षाच्या लिंगाची सजावट, दंडवत, त्यानंतर विरूपाक्षाच्या लिंगामागील बाजूचे माथेचे तीर्थ. अशा वरील सर्व पूजा आणि विधी मंदिर अधिकाऱ्याकडून पावत्या घेतल्यानंतर केले जातात. त्यानंतर इथे खूप वेगवेगळे उपक्रमही राबवले जातात. त्यामध्ये विवाह, अनेक भाविक मंदिर प्राधिकरणाकडे पूर्व नोंदणी केल्यानंतर मंदिरात विवाह पार पडतात. जावळ, पहिल्यांदाच मुलाचा केस कापण्याचा सोहळा येथे होतो. गुंगुला, अनेक भक्त वारसाच्या वतीने किंवा त्यांच्या कुटुंबातील सदस्याच्या वतीने त्याचे नवस आणि प्रतिज्ञा पूर्ण करण्यासाठी आणि पारंपरिक नवसाचे पालन करण्यासाठी विरूपाक्ष लिंग यांच्या वेदीला गुंगला सोहळा करतात. तर अशा प्रकारे येथील उपक्रम असतील आणि कोणकोणती पूजा असतील येथे राबवण्यात येतो. तर मित्रांनो, त्यासाठी आपल्याला याचे ठिकाण म्हणजेच बेळगावी शहर येड्डूरच्या जवळ आहे. राष्ट्रीय महामार्ग 4 आणि राज्य महामार्ग 12 यामध्ये कर्नाटकाच्या सर्व कानाकोपऱ्यात आणि येड्डूरपर्यंत बस चालवल्या जातात. येड्डूरपर्यंत सेवा देणाऱ्या अनेक खाजगी बसेसही आपल्याला पाहायला मिळतात. तर मित्रांनो, ही येथील या सर्व मंदिराची माहिती व छोटीशी माहिती मी तुम्हाला दिलेली आहे. चला मित्रांनो, आपण मंदिराबाहेरील परिसर पाहून घेऊ. तर मित्रांनो, हे मंदिर अतिशय सुंदर व निसर्गरम्य वातावरणात वसलेले आहे. या मंदिराची रचना अगदी पुरातन व हेमाडपंथी बांधकाम दिसून येते. या मंदिरात बहुतांशी कमानी व शिखरेच आपल्याला आढळली. यावर वेगवेगळ्या देवी देवतांची मूर्ती बसलेले आहेत. या वीरभद्र मंदिराच्या बाजूला संपूर्ण प्रदक्षिणा घालण्यासाठी सखोल व मोकळा मार्ग आहे. याच मार्गावर आपल्याला अजून एक मंदिर आहे, ते म्हणजे श्रीशैल्य मल्लिकार्जुन. या मंदिर आपण पाहणार आहोत. या मंदिरात श्रीशैल्याची मूर्ती असून त्यावर नागाची फडी काढलेली आपल्याला दिसून येते व त्यावर मराठी व कानडी बोर्डावर नाव लिहिलेले आहे. त्याच्याच पुढे प्रदक्षिणा घालण्यासाठी मार्ग आहे. पुढे नारळ फोडण्यासाठी तेथील कर्मचारी असून नारळ फोडण्याची तिथे व्यवस्था केली आहे. तर मित्रांनो, या मंदिराची रचना आपण पाहिली तर या मंदिरात आपल्याला शिखरे असून त्यावर मूर्ती पाहायला मिळाल्या. हे आपल्याला कर्नाटकातील येड्डूर या ठिकाणीच पाहायला मिळेल. बाहेर आल्यावर आपल्याला छोटे मोठे विक्रेते पाहायला दिसतात. यामध्ये वेगवेगळे विक्रेते व्यापार करून आपले जीवन सुखाने जगतात. तर आता आपण येथील महाप्रसादाची सोय आहे तिथे जाऊन मी तुम्हाला तेथील माहिती देणार आहे. तर मित्रांनो, येथे आपल्याला अन्न सोयीसाठी सकाळी 12 ते 3 व रात्री 9 ते 10:30 या दोन्ही वेळेत महाप्रसाद उपलब्ध असतो. आणि या येड्डूर येथील एक महाप्रसादी वैशिष्ट्य म्हणजे भात आणि त्याची खीर जी असते ते अतिशय सुंदर व चविष्ट असते. तर मित्रांनो, आत आल्यानंतर आपल्याला इथे भाविक भक्तांसाठी ताटाचं नियोजन आहे. तेथून आपण आपल्याच स्वतःसाठी स्वतःचीच सेवा करायची आहे. तर इथून ताट घेऊन पुढे भाजी व भात आहे, तेथून खीर घेऊन तिथून आपण पुढे जाणार आहोत. महाप्रसादासाठी प्रशस्त हॉल व बैठक व्यवस्था या ट्रस्टने केली आहे. तर ही येड्डूरची ट्रस्ट आहे. इथे त्याचे खाजगी ऑफिस सुद्धा आहे. तिथे महाप्रसादासाठी लाडूचे वितरण केले जाते. त्याच्याच बाजूला तिथे जे आपण नारळ आणि तेल घेऊन येतो त्यासाठी एक तेल घालण्यासाठी एक दिवा मोठ्या सोय केलेली आहे. तर मित्रांनो, या मंदिराचा बाहेरील भाग पाहून आपण खूप मस्तपैकी पाहिला आहोत. तर मित्रांनो, आता आपण अभिषेकाची सोय काय आहे हे पाहणार आहोत. मित्रांनो, जर कोणाला या मंदिरात पिंडीचा अभिषेक घालायचा असेल तर त्यासाठी पहाटे जर अमावस्येला पहाटे 3 ते 6 वाजेपर्यंत या अभिषेकाची वेळ असते. याची माहिती एका बोर्डावर लिहिली असून त्यावर भक्तांची जबाबदारी म्हणून आपली सर्व मौल्यवान वस्तू सांभाळण्यासाठी सांगितले जाते. परंतु इथे कोणतीही चोरी किंवा लुबाडी होत नाही, त्यामुळे तरी पण या ट्रस्टने कोणतीही जबाबदारी स्वीकारली जाणार नाही. त्यामुळे आपल्या वस्तू सांभाळण्याची जबाबदारी आपलीच आहे हे फक्त त्यांनी त्या बोर्डावर लिहून सांगितले आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे आज आपण श्री येड्डूरमधील क्षेत्र वीरभद्र मंदिर देवस्थान आपण पाहिले आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ अजून येतील, तुम्हाला वेगवेगळ्या कर्नाटक असो किंवा बाहेरील देशांची माहिती देण्याचा नक्कीच प्रयत्न करू. पण तुमच्या एक लाईक आणि एक सबस्क्रायबरमुळे आम्हाला प्रेरणा मिळते. फक्त आजचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, कमेंट करा आणि तुम्हाला अजून काही कोणत्या मंदिराची माहिती हवी असेल तर कमेंटमध्ये जरूर सांगा. तर मित्रांनो, आपल्या अजूनही प्रणव मराठी व्लॉग या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, कारण संपूर्ण महाराष्ट्रातील मंदिरांची माहिती मी तुम्हाला देण्याचा प्रयत्न करणार आहे आणि तेही मराठीतून. तर नंतर भेटू अशाच एका नवीन व्लॉगसोबत. तोपर्यंत धन्यवाद.